रवींद्र चव्हाण यांची सभा झालेली आहे. रवींद्र चव्हाण असे म्हणालेले आहेत की शिंदे गटाकडनं जे काही उमेदवारी दिल्या गेलेली आहे ते सर्व गुंड आणि 2 नंबरचे धंदे करणारे आहेत. यांचा कार्यक्रम वाजवायचा आहे, यांचा कार्यक्रम कायदेशीर कार्यक्रम वाजवायचा आहे आणि हा कार्यक्रम गिरीश भाऊ तुम्ही चांगल्या पद्धतीने वाजवू शकतात. काय सांगणार?
मला असं वाटतं की असं व्हेग बोलण्यापेक्षा त्यांनी एकदा नाव धरून बोलावं की हा 2 नंबरचा व्यवसाय करणार आहे, हा चुकीचं काम करणार आहे. एक जरी नाव सांगितलं ना, मी त्याला डायरेक्ट आत्ता जरी उभा असेल ना तर समोरच्याला मी बिनविरोध जाहीर करेल. पण फक्त लोकांची बदनामी करायची, खोटं बोलायचं, लोकांमध्ये चुकीचा नरेटिव्ह पसरवायचं काम मला वाटतं समोरचे करतायत. मला माहिती आहे, माझा प्रत्येक कार्यकर्ता नैतिकतेला धरून, नियतीला धरून चालणारा माझा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे एकही व्यक्ती जर का आपल्याला असा दाखवून द्या की हा चुकीचं काम करतोय, त्याच्यामुळे मला असं वाटतं की ती त्यांना जे काही कोणी सांगितलं ते बोलून गेलेले आहेत, ते एकदम साफ चूक आहे.
शिवसेना शिंदे गटाचा एकतरी उमेदवार या ठिकाणी निवडून द्यावा असं चॅलेंज त्या ठिकाणी त्यांनी तुम्हाला दिलंय.
कुठे? भडगावला, पाचोरा भडगावला,
पाचोरा एक तरी उमेदवार म्हणून द्यावा.
एक तरी उमेदवार त्यांनी निवडून द्यावा, त्यांची डिपॉझिट त्यांनी वाचून दाखवावी.
पाचोरा भडगावला. हे असं सूर्यावर थुंकण्यासारखं वाटत नाही का तुम्हाला? अरे बाबांनो, त्यांचा एखादी आला ना तर बहुत हो गया वहाँ पे. तुम्हाला माझं आव्हान आहे की पाचोरा आणि भडगाव नगरपालिकेचे दोघंच्या दोघं नगराध्यक्ष, भडगावचे 24च्या 24 नगरसेवक आणि पाचोऱ्याचे 28 नगरसेवक 100 डंकेच्या चोटवर, आणि हे मी दमबाजी करून नाही, प्रेमाने जिंकलेला माझा मतदारसंघ आहे. त्या प्रेमावर, विकासावर, विश्वासावर 100% दोघेही नगरपालिकांवर शिवसेनेचाच भगवा झेंडा फडकेल, हे माझं चॅलेंज आहे.
आप्पासाहेब, त्यांनी असंही म्हटलेलं आहे की मला 2 तारखेपर्यंत या ठिकाणी शिवसेनेसोबत युती टिकवायची आहे.
रवींद्र चव्हाण म्हटले भाजप सोबत या ठिकाणी
रवींद्र चव्हाण बोलले आहेत की 2 तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे.
युती टिकवायची आहे.
तो महाराष्ट्राचा विषय आहे, पण मला युतीच करायची नव्हती हे मी माझ्या 1 नोव्हेंबरला डिक्लेअर केलं होतं. त्याच्यामुळे तो महाराष्ट्राच्या विषयावर त्यांनी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील किंवा उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब असतील, यांचा तो विषय आहे, तो माझा विषय नाही. ऑलरेडी माझ्याकडे युतीच नाही, त्याच्यामुळे टिकवायची का नाही टिकवायची तो तुमचा प्रश्न आहे.
युती नाही, आज तुम्हाला फायदा होईल असं वाटतंय तुम्हाला युतीमध्ये?
100% गद्दारांशी दोस्ती करून पाठीत खंजीर खुपसून घेण्यापेक्षा एकदा दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्यायचं.
ज्या पद्धतीने तुम्ही स्वर्गवासी राजीव देशमुख यांची ज्यावेळेस मतदानाच्या वेळेस तुम्ही मंगेश चव्हाण यांना मदत केली होती, सभेमध्ये तुम्ही जाहीर माफी मागितलेली आहे, आता त्याच पद्धतीने पद्मजाताईंसाठी तुम्ही मदत करणार असल्याचं समजतंय, काय सांगता?
नाही, निश्चितपणे मी त्याच्यासाठीच आलो, त्यांना मदत करण्यासाठीच या प्रचार सभेला मी आलेलो आहे. माझं आपल्या माध्यमातून माझे प्रेमी असतील, राजू दादांचे प्रेमी असतील, देशमुख परिवाराचे प्रेमी असतील, ह्या महाविकास आघाडीचा ही जी आघाडी आहे, आघाडीचे प्रेमी असतील, या सगळ्यांना मी नम्रपणे विनंती करतो की खरोखर अशा खानदानी विरोधकाला, अशा खानदानी विरोधकाच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहून खऱ्या अर्थाने या चाळीसगावकरांना न्याय दिला पाहिजे, असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
आप्पासाहेब, या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार देखील उभे आहे. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार देखील या ठिकाणी उभे आहे, त्यांना आपण शहर विकास आघाडीला पाठिंबा द्यायला लावणार का?
नाही, आज ती परिस्थिती नाही. माझा प्रयत्न होता की जे शिंदे गटातले काही 5, 7, 10 जे उमेदवार उभे आहेत या सगळ्यांना महाविकास आघाडीकडूनच उभं करावं, परंतु माझ्याकडे 2 नगरपालिका असल्यामुळे माझी धावपळ झाली. नाही तर माझा प्रयत्न होता की ह्या जे काही 5-7 आमचे उमेदवार असतील ह्या सगळ्यांना महाविकास आघाडीकडून उभं करावं, परंतु दुर्दैवाने मला इकडे वेळ देता आला नाही आणि त्याच्यामुळे ही वेळ आलेली आहे. आता तो प्रश्न त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या जागेवर, मी माझ्या लोकांच्या विरोधात इथे आलो नाही, तर महाविकास आघाडीच्या समर्थनार्थ मी इथे आलो.
आप्पासाहेब, प्रशासनाचा उपयोग करून तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातो असं वाटतंय तुम्हाला?
मी खरं म्हणजे कोणत्याच अडचणींना घाबरत नाही, पण असं हे जे प्रशासनाचा उपयोग करून जे सत्तेवर येण्याचा प्रयत्न करतात ना, हे जीवनात कधीच यशस्वी होऊ शकत नाही, हा माझा ठामपणे विश्वास आहे. ताई.